अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जी म्हणजे पारायणाबद्दलची आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की येत्या 15 दिवसानंतर म्हणजे 7 तारखेला आपल्याकडे दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती म्हणजे आपल्या दत्त परिवाराचा, आपल्या स्वामी परिवाराचा सगळ्यात मोठा दिवस आणि सगळ्यात आवडतीचा दिवस. माझा तर आवडतीचा दिवस आहे, माझ्या आयुष्यातला आवडतीचा दिवस आहे, कारण दत्त जयंतीमुळे माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी बदलल्या. दत्त जयंतीमुळे तुम्हाला सांगते, दत्त जयंती मागच्या वर्षीची दत्त जयंती माझ्या आयुष्यातली सर्वात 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 आवडती दत्त जयंती, किंवा मी असं म्हणू शकते माझं जीवन, माझं जग, माझं सगळं पालटण्यावाली दत्त जयंती होती. त्यामुळे दत्त जयंतीचा मी ह्या वेळेस खूप आतुरतेने वाट बघते आणि ह्या दत्त जयंतीला सुद्धा मी दत्तगुरूंची, स्वामींची एवढी सेवा करणार आहे, माझ्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढी मी सेवा करणार आहे. आणि त्यासाठी मला खरंच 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 मी खूप असं विचार करते ना की मी एवढी मला खरंच स्वामींनी एवढं दिलंय, मला दत्तगुरूंनी एवढं दिलं आहे ना की मी खरंच जेवढी सेवा करेल तेवढी कमी पडेल. आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारचे पारायण असू दे किंवा काही असू दे, हो आपण करतो, आपली कुठली तरी मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण पारायण करतो, आपण पोथ्या वाचतो, आपण सगळ्या गोष्टी करतो. पण कसं असतं ना, कुठलीही गोष्ट तुम्हाला मनापासनं किंवा काही संकेत मिळाल्यामुळे वाचणं आणि त्यानंतर त्या गोष्टी आपोआप घडणं ह्या खूप वेगळ्या असतात. त्यामुळे मी सांगते, माझा तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल की मला स्वतःला गुरुचरित्र हे काय आहे, काय म्हणजे गुरुचरित्र मी आयुष्यात नाव ऐकलं नव्हतं, पण त्या गुरुचरित्राचं म्हणजे म्हणते ना पठण, त्याचं पारायण, आणि ते सुद्धा फक्त आणि फक्त 3 दिवसात स्वामींनी माझ्याकडनं करून घेतलं. आणि ते कसं करून घेतलं ह्याचा अनुभव सुद्धा मी शेअर केलेला आहे माझ्या व्हिडिओ, माझ्या चॅनलवर. तर तुम्ही नक्कीच जा आणि तो बघा, कारण खरंच खरंच माझं, मी म्हणते ना, माझं जग पालटून दिलंय. मला सगळ्या गोष्टी इतक्या छान पद्धतीने झाल्या आहेत ना, आणि तेव्हापासनं माझ्या सगळ्या गोष्टी खूप बदलल्या आहेत, खूप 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 बदलल्या आहेत. आणि खरंच हे फक्त दत्तगुरूंमुळे, स्वामींमुळे झालंय. तर बघा, आजच्या व्हिडिओचा हेतू असा आहे की पारायण, कुठलंही पारायण असू दे, त्यामध्ये आपलं स्वामी चरित्र सारामृत पारायण असू दे, नवनाथ पारायण असू दे, गुरुचरित्र पारायण असू दे, कुठल्याही प्रकारचं म्हणजे भागवत पारायण, कोणतंही पारायण. आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही पारायणाबद्दल तुम्हाला सांगते. बघा, कोणतंही पारायण असू दे किंवा कुठल्याही पूजा आपण म्हणू दे, जसे सत्यनारायणाची पूजा असेल किंवा वैभव लक्ष्मीची जी पूजा असेल, त्या पूजेमध्ये आपण जे फुलं, पानं, पाणी, ज्या सगळ्या गोष्टी, फळं वगैरे आपण वापरतो किंवा त्या मांडतो किंवा त्या आपण पूजेमध्ये ते आपण म्हणतो ना की त्या तेव्हा आपण त्या सिद्ध होतात त्या मंत्रांमुळे, त्या उच्चारांमुळे, आरतीमुळे, आणि त्या खरंच फलदायी होतात. त्यामुळे एखाद्या बाईच्या ओटीत जेव्हा एखादं फळ दिलं जातं एखाद्या पूजेच्या वेळेस, सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळेस वगैरे बघा, आणि ते तिला खायला लावलं जातं, म्हणजे कसं असतं ते सिद्ध झालेलं असतं आणि ते मंत्रोच्चाराने इतकं सिद्ध होतं ना की त्यातनं तुम्हाला काही ना काही फायदे होतातच. त्यामुळे नक्कीच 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 त्या गोष्टी आपल्याला त्याचं काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, मी काय करते ह्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा कसं असतं, आपण जेव्हा एखादी पूजा मांडतो किंवा एखादं पारायण करतो तेव्हा आपण एक पद्धतीची पूजा मांडतो, त्यामध्ये कळश स्थापना करतो. कळश स्थापनेसाठी आपण गहू, तांदूळ ज्या काही गोष्टी घेतो, सत्यनारायण आपण बघा गहू आणि तांदूळ दोन्ही वापरतो, बाकीच्या यांना फक्त तांदूळ वापरतो. तर गहू तांदूळ ज्या काही असतात त्या गोष्टी, त्यानंतर पाणी आपण ते वापरतो, ते पाणी असतं, त्यानंतर फुलं, पानं आणि त्याचनंतर जी म्हणजे आपण म्हणतो ना की सुपारी, विडा ह्या सगळ्या ज्या गोष्टी वापरतात आणि जी फळं वापरतात ह्यांचं नक्की काय करायचं, तर एक एक करून मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं, आधी जे तुम्ही गहू आणि तांदूळ वापरताय त्या गहू आणि तांदूळातला एक अगदी चिमूटभर वाटा तुम्हाला चिमण्यांसाठी काढून घ्यायचा आहे. अगदी अगदी थोडासा आपण म्हणून एक छोटासा चमचाभर किंवा एक छोटंसं चिमण्यांना काढून ठेवायचं आणि ते चिमण्यांना द्यायचंय. आणि उरलेलं जे तांदूळ आणि तुमचे जे गहू आहे ते तुम्हाला तुमच्या धान्यात मिक्स करायचंय. म्हणजे थोडंसं जे आहे ते तुम्हाला चिमणींना द्यायचंय आणि त्यानंतर उरलेलं जे आहे ते तुम्हाला धान्यात मिक्स करायचं आहे. मी तर असंच करते, कारण त्याने काय होतं की तुम्हाला तुमच्या घरातलं जे धन धान्य आहे त्यामध्ये भरभराट होते. आणि त्यानंतर प्रश्न आला पाण्याचा. कळशातलं जे पाणी असतं त्या पाण्याला आपल्याला आपल्या म्हणजे आता समजा सत्यनारायणाची पूजा असेल तर त्या तुळशीच्या ह्याच्यात, पारायणाची आपल्या दत्तगुरूंच्या पारायणाचं असेल, स्वामींचं असेल ते सुद्धा आपण तुळशीत टाकू शकतो. लघुरुद्र, रुद्राभिषेक वगैरे आपण करतो तर ते पाणी आपल्याला तुळशीत न टाकता बाकीच्या झाडांना टाकायचं आहे. तर त्या हिशोबाने तुम्हाला ते टाकायचं, त्या म्हणजे ते तुम्हाला पाणी तिथे हे करायचंय. ते पाणी बऱ्याच दिवसाचं असेल तर ते तुम्ही तीर्थ म्हणून अगदी थोडंसं तीर्थ म्हणून घ्या, कारण कसं असतं त्यामध्ये पानं, फुलं, नारळ वगैरे आपण ठेवतो बऱ्याच दिवसांनी, मग त्याच्यावर एक तवंग येतो, कारण आपण ते कॉपरच्या म्हणजे तांब्याच्या भांड्यात ठेवतो. तर अगदी तीर्थ म्हणून थोडंसं तुम्ही अगदी घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही ते पाणी झाडांमध्ये टाकू शकता. त्यानंतर जेव्हा आपण पूजा वगैरे सगळी विसर्जन करतो तेव्हा आपल्याला त्याच्यानंतर आपण जे सगळं काढून घेतो सगळं व्यवस्थित, तेव्हा आपल्याला नंतर जे आलं की फुलं आणि पानं. फुलं आणि पानं जर का बघा तुमच्या घरात बाग असेल तर तुम्ही त्या बागेत ते जे फुलं पानं, मी तर काय करते फुलांना सुकवते, एका ह्याच्यामध्ये सुकवते आणि माझ्या कुंड्यांमध्ये टाकते. बघते की माझ्या ह्याच्यात एखादं फुलाचं झाड येतंय की काय, म्हणजे झालंय असं म्हणून मी सांगते. नाही तर तुम्ही ती फुलं, पानं, हार जे काही तुम्ही वापरता एका पिशवीत बांधून घ्या आणि ते निर्माल्य तुम्ही एक अशी कुंडी करा, एक अशी कुंडी करा ज्या कुंडीत तुम्ही तुमच्या कुठल्याही पूजा झाली, कुठल्याही पूजा केल्या तर त्या कुंडीत माती, थोडीशी माती ठेवायची आणि त्या मातीमध्ये थोडीशी फुलं परत वरतून माती, म्हणजे ती हलती माती असावी, म्हणजे ते तुमचं खत तयार होतं, ते तुमचं खत तयार होतं, ते कोणाच्या पायांदळी जात नाही आणि ते खत म्हणून तुम्ही तुमच्या झाडांना वापरू शकतो. पाण्यात सुद्धा तुम्ही टाकू शकता. पण आता आजकाल बघा कसं होतंय ना, आपण जेव्हा पाण्यात वगैरे फुलं, नारळ वगैरे टाकतो तेव्हा आपल्या ज्या तीर्थस्थळी जे ठिकाणं असतात त्या ठिकाणी हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, पानं टाकून आहे ना, इतकी त्या नद्या, इतके ते तीर्थस्थळ, ते आपण म्हणतो ना तीर्थजल इतकं खराब झालेलं आहे ना, त्यामुळे अजिबात नको वाटतं. कचऱ्यात फुलं पानं अजिबात टाकू नका, कचऱ्यात टाकणं खरंच नाही. ओल्या कचऱ्यात सुद्धा तुम्ही टाकत असाल नाही, त्यात नाही टाकायचं. एक कुंडी करा, एक वेगळी कुंडी फक्त करा ज्यामध्ये फक्त फुलं पानं तुम्हाला टाकता येईल, हार टाकता येईल. त्यानंतर महत्त्वाचं आहे म्हणजे आता तुम्हाला तुम्ही जे फळं वापरली आहेत तर ती फळं तुम्हाला काय करायची, तर ती फळं तुम्हाला तुमच्या घरात सगळ्या, आता सत्यनारायणाच्या आपण 5 फळं मांडतो किंवा कधी केळी आहे, तर ती तुम्हाला फळं जी आहे ना तुमच्या घरात सर्वांना वाटून खायची आहे, तुमच्या घरातच फक्त ती खायची आहे. कारण परत मी सांगते की ते सिद्ध झालेले असतात मंत्रोपचाराने, त्यामध्ये आपण म्हणतो ना की एक अशी पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असते आणि त्यामुळे एकाचं होत्यात म्हणजे एखाद्याचं होणारं काम जे थांबलेलं आहे, नामस्मरणाने तुम्ही जर का ते घेतलं तर त्यांनी तुमच्यात नक्कीच म्हणजे आपण म्हणतो ना की फरक पडेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. असं नक्कीच झालेलं आहे, माझ्या स्वतःच्या बाबतीत झालेलं आहे, बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर हे जे गंध, फुलं, निर्माल्य तुमचं जे आहे, पाणी आहे, तांदूळ आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पद्धतीनेच विसर्जन करायचे आहे. या पद्धतीनेच तुम्हाला ह्याचं जे आहे आपण म्हणतो ना की आपण विसर्जन करण्याची पद्धत काय असते, पूजा संपल्यावर आपल्याला काय करायचं असतं, तर ह्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. बाकी वेगळी अशी कुठली पद्धत नाहीये. मी अशी करते कारण ह्याने कसं होतं ना, कुणाच्या पायंदळी जातं न, त्या ज्या आपण म्हणतो ना की ज्या सिद्ध गोष्टी झालेल्या आहेत ते फुलं पानं आपण देवांना वाहिलेली असतात, ते कोणाच्या पायंदळी जात नाही, घाण कचऱ्यात जात नाही. पाण्यामध्ये टाकलं तर चालतं, पण पाण्यात सुद्धा, पाण्यात आता तुम्हाला सांगते आपण वॉटर पोल्युशन इतकं होतंय ना की आपलं जे पाणी आहे ते खराब होतं, मग शेवटी आपल्यालाच ते पाणी मिळत नाही. त्यामुळे नद्यांमध्ये टाकणं सुद्धा मला पटत नाही ती गोष्ट. माझी स्वतःची ही गोष्ट आहे, तुम्हाला चालत असेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा पर्याय तुम्हाला सांगते, कुंडीचा पर्याय आहे. एक मस्त मोठी कुंडी घेऊन या. एक कुंडी आली ती भरली ना, मग ती भरली की त्यातली जी माती आहे ती सगळी वर खाली करायची. आणि कारण काय होतं ना, ते नंतर नंतर ते त्याच्यामध्ये डिकम्पोज व्हायला लागतं आणि ते सगळं मिक्स होतं. तर थोडं थोडं ते हलवत राहायचं आणि मग सगळ्या झाडांना टाकायचं. आपण वेगळं खत आणून झाडांना टाकतो, त्यापेक्षा हे टाकलेलं कधीही चांगलं. अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. फक्त मग त्या कुंडीत तुम्ही तुमच्या किचनमधलं जे असतं ओला कचरा वगैरे ते काही त्याच्यात टाकायचं नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या पूजेच्या फुलांचं, पानांचं, हारचं पण तुम्हाला सांगते सगळी जे फुलं आहेत ना थोडीशी वाळून गेली की मग त्यात टाका. हाराची दोरी काढून टाका, दोरी डिकम्पोज होणार नाही लवकर, खराब होणार नाही लवकर. त्यामुळे तुम्ही दोरा जो आहे तो वेगळा ठेवा, एखाद्या झाडाला बांधून टाका किंवा कुंडीला बांधून टाका, म्हणजे कोणाच्या परत त्या पायंदळी जाणार नाही. अशा गोष्टीने तुम्ही करायचं आहे. तर ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मी सुद्धा तर असंच करते, ह्या गोष्टीने असंच म्हणजे करते, फुलं वगैरे वाळवते, मग ते एकदम कडक झाले. झेंडूची फुलं बघा वाळल्यावर एकदम अशी कडक होतात, मग ती झाली की मी ते कुंडीवर टाकते. म्हणजे कसं असतं त्याचे जे काळं आहे त्यातनं ते छोटे छोटे प्लांट्स यायला लागतात. तर अशा हिशोबाने मी सगळ्या गोष्टी करते. खूप साध्या सोप्या गोष्टी आहे बघा. तुम्ही पूजा मनोभावाने केली, तुम्ही त्याच्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित मनोभावाने केल्या ना, तुमच्या बाकीच्या गोष्टी पण खूप सुंदर रीतीने होतात. तर अशा पद्धतीने मी माझ्या सगळ्या गोष्टी करते. तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही माझी ही पद्धतीने नक्कीच करू शकता, नाहीतर तुमची जी आहे ज्या गोष्टी तुम्ही करता ते तर आहेचच. पण माझं सांगायचं एक काम होतं, मला प्रश्न आला होता म्हणून म्हणलं की मी ह्यावर विचार एक व्हिडिओच करून सांगूया. तर बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया अजून एका छानशा माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच आपली काळजी घ्या, आपले व्हिडिओ बघत राहा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, होता होईल तेवढ्या लोकांबरोबर शेअर करा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, तुमच्या फेसबुक ग्रुपवर, जिथे तुम्हाला जमेल तिथे. आणि अशीच अजून मला मोटिवेट करा, कारण आपल्या 11,000ची फॅमिली पूर्ण झालेली आहे आज, आणि 11,000ची फॅमिली पूर्ण झाल्यामुळे मला खरंच खूप आनंद होतोय. स्वामी चरणी प्रार्थना माझी ही पूर्ण झालेली आहे. स्वामींना मी म्हणलं होतं की दिवाळीच्या जवळपास किंवा ह्या महिन्याच्या आत मला माझे 10,000 पूर्ण होऊ दे, पण 10,000 नाही, मला स्वामींनी 11,000पर्यंत, 11च्या शुभ आकड्यापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि मला खरंच त्याचा खूप आनंद होतोय. तर असेच आपल्या दत्त परिवाराला, आपल्या स्वामी परिवाराला अजून स्वामी आपल्यावर आशीर्वाद ठेव, आपल्याला आशीर्वाद देतील आणि त्याच हिशोबाने आपल्याला परिवार वाढवतील. तर त्यासाठी तुम्हाला पण थोड्याशा गोष्टी करायच्या आहेत, आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगायचं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, म्हणजे कसं होईल आपला परिवार खूप मोठा होत राहील. तर चला परत भेटते अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.